काय म्हणता मग?
मला काय तुम्हाला सोडून जाऊ वाटाना बरं का दादा.
नाही नाही, नोकरीचा विषय भाऊ, नोकरी भेटत नाही आणि तुला भेटली तर ती चांगली.
जाऊन. हा.
कारण आता इतके दिवस झाले तुमच्यात मन रमलं होतं. हा, कधी घर सोडून गेलो नाही, कुठं राहिलो नाही.
आता तू कसं जावर येड होता ना, रोज जायचं संध्याकाळी घरी यायचा, नाईट ड्युटी राहते, दिवस ड्युटी राहते, पण आता आहे ना त्याची ना बघा.
हम्म.
मी पण त्यांना तेच समजवलं.
तू पण सोबत जा मग.
हा.
हा.
अगं राहून दे ना गाईड, कशाला नाही ती.
नाही, सोबत जाऊ द्या ना.
नाही नाही, सोबत नाही. हे बघा, अजून काय तिथं व्यवस्था नाही चांगली बरं का.
मग.
हम्म.
हा.
एकदा तिथं मी सेटल झालो का मग घेऊन जाईल.
हा चालेल चालेल.
पण दादा, पूर्वाकडे लक्ष द्या बरं का.
हम्म.
हा,
नाही लक्ष आहे.
आमचं लक्ष आहे, पण भाऊ तुझं काही मन लागणार नाही, तू सोबत घेऊन जा.
नाही नाही,
तू गप काय, तू लयच वाटायला चालते पुढं, त्याचं कामावर लक्ष लाग.
मग सोबत जाऊ द्या ना, त्याची बायको आहे.
आता एवढा पगार आहे का मला तिकडं? 10-12 हजारात काही होणार आहे का?
काय
हा.
हा
हाय ना ते आपल्याला सेवेला इकडं.
हा
पण बायको सोबत असल्यावर बरं फरक पडतो.
नाही नाही, मी इथं राहिले तर लक्ष पण देईल ना घराकडं.
हा. आणि तुम्ही आहे ना, दादा आहे काळजी घ्यायला, लक्ष द्यायला, काय अडचण आहे?
हम्म.
तुला आहे ना अंजली, तुला एक लय खोड लागेल बेकार.
काय?
माणूस कुठे ढळला का तुला कटकट लावलीच.
तुम्ही आता भांडण नका करू बरं. हा? मला जायचंय. हं?
बायको सोबत असल्यावर फरक पडतो, जाऊ द्या त्याच्यासोबत, कुठं सेटलमेंट करतील ते बरोबर.
तो सगळं करतो, हाताने करून खातो, त्याची नको काळजी करू तू.
हा.
आता हे बघ, आता आम्ही दोघं गेल्यानंतर आम्हाला सेपरेट एक रूम घ्यावं लागेल, त्याचं किती भाडं असेल?
हा.
तसं मी पोरं पोरं राहू शकतो ना.
हा.
अजून हा त्या गावाला जाईल नाही, अजून त्या गावाला पाहिजे नाही.
हा, नाही, मी मुंबईला चाललोय, मुंबईला.
हा माहिती मुंबईला का ना, पण तुला नाशिक माहिती नाही, तू मुंबईला चला हिला घेऊन जायचं लोक धड
हा
तुला करमल का ग इकडं?
नाही.
मला तर नाहीच करमायचं, पण आता जाऊन देत, ते सुद्धा कामासाठीच चाललेत ना.
मग? हो.
बर.
बरं तुला किती वाजता गाडी?
आता मला 11 वाजता गाडी.
हा का?
बरं हे बघ दादा, तिला काही कमी जास्त पडलं, हा तू आणून दे.
हम्म. नाही आहे ना, आहे ना, आहे ना.
हा, मी नाही इथं.
चालेल चालेल चालेल.
हा,
अरे कशाला सांगायचं दादांना वगैरे, लक्ष असू द्या, मी आहे ना, तिला काय लागलं वगैरे मी करेल तिचं काय करायचंय तर सांगायचं नाही तुम्ही भाऊला.
वहिनी, तुम्हाला काही कमी काम आहेत का? तुम्ही काय काय करणार बरं? हा, तसं दादा लक्ष ठेवील. हा, काय?
दादा लक्ष ठेवेल आणि मी
हा, तुम्हाला लय काम असतात वहिनी. दादा काय शेतातलं काम बघून काय लागतं तिला काय नाही आणून देईल दादा.
हो का?
बरं मी काय म्हणतो, 10:45 वाजे तुझी गाडी उकळून जाईल.
हा.
तू
ऐका ना, तुम्ही घेऊन जा हिला सोबत.
हम्म.
जाय ग तू पण, कशाला इथं तापू राहिली?
राम दे ना इकडं.
वहिनी हे बघा, तुम्हाला काही टेन्शन नाही राहणार तिचं.
हा.
दादा आई. हा, हे बघ, वहिनीला काही त्रास देऊ नको.
हा, मी असं पण काही त्रास देणार आहे तेव्हा.
हा, काय सांगायचं तुला, काय कमी पडलं दादाला सांग.
नाही नाही, मी कशाला देईन.
तुला काय अडचण आहे मला सांग.
हो चालेल.
हा.
हो चालेल ना.
काय मला सांग, मला सांग. जाय गे बाई तू, इथं थांबू नको, चालली जाय तू.
गप्प आहे, अवदासा पोर.
बायकोसोबत जायचं, नवऱ्यासोबत जायचं ना.
ए चांडाळणी, पोर निघाले बाहेर, तुला लावलं कटकट चालू केली लग.
हे बघा, भांडण नका करू बरं तुम्ही दोघं.
हा.
चल पूर्वा, जातो मी. हं?
लवकर या.
हो, येतो लवकर.
फोन करा मला.
चल मी बसून देतो गाडीला.
हा.
पैसे आहे ना भाड्याला? कधी कधी हो?
हाय आई, तुम्ही कशाला आता?
बर बर, जाय मग.
जातो मी.
हम्म.
हा.
अगं जाई ना ग बाई, नवऱ्याच्या सोबतीलाच राहायचं, जायचं नवऱ्यासोबत. काय तुझं इथं?
येऊ का?
काय म्हणतायत ते?
आणि तिला ना जेवण खाऊ करी जाय पोटभर, काळजी न करू, मी आहे.
आणि काळजी घ्या.
हो हो.
फोन वगैरे व्यवस्थित चालू असू द्या आम्हाला.
हम्म.
दादा, येऊ का मग?
हा ये.
चल ग बाई, आता आता थांबली न तू काम वगैरे आवर, चल.
हा हा, उरकतेच आहे.
आणि तुम्ही सोडून या त्यांना जाऊन सांग.
तू बस खाली ये. कुठं माणूस ढळलं का?
हा.
हो ते मोर तुझी जिबले चालती.
आता तू बसणारच का आमच्यासोबत?
तू तू ना, तू ना थांब थांब,
आम्ही बोलतोय ना.
अहो नाही.
बस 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 लेकरू ये. तू ना जिबा कातना काटून घ्या लागत लय चार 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 मोर बोलू लेकरू चाललंय ना.
हा. मग बायको आहे ना, बायकोला सोबत जाऊ द्यायचं.
मोर काहीतरी.
काय तुमचं आलं थांबून घ्या थांबून घ्या.
काय अडचण आहे का तुला इकडं?
अडचण आहे का म्हणजे त्या पोरगीला काही अडचण आहे?
अहो जाऊ बाई,
तुम्हाला अडचण वाटते मला.
हा.
अहो जाऊ बाई, पण ते कामासाठी गेलेत ना, असं मी प्रत्येक जागी माग माग तर नाही जाऊ शकत त्यांच्या.
अगं प्रत्येक वेळेस मागे मागे जायचं नाही बोलली मी. नवरा जिथं तिथं बायको पाहिजे. तुझं काय काम आहे ग इथं?
आहे मी काय होतो, आपलं लग्न झालं त्या टायमाला मी किती दिवस झालो होतो बाहेर, तेव्हा कोण विचार केला का?
किती दिवस? पण तुम्ही वेळेवर येत होते, जात होते, थांबत होते ना तुम्ही घरी.
मी मेंढ्या वळायला होतो लोकांच्या मेंढ्या वळायला. तू वर्ष वर्ष मला तू हे भेटत होती का?
अहो पण तिला जाऊ द्यायचं होतं ना. आता तो पोरगा तिथे एकटा राहील.
ए बरं जाऊ दे पूर्वा, चालते मला वाढून चल.
हा हा, चालते, चला.
मी आहे ना वाढायला. जाय ग तू तुझं तुझं कामावर.
गप गा तू.
चला मी वाढून देते. चला.
अहो तुम्ही दोघं बसा जेवायला, मी वाढते.
हा चल मग.
हा चला.
लय चरा चरा नको बोलू.
झालं जेवण झालं?
हा जेवले मी पण आता. तुम्ही जेवले ना भाऊजी पोटभर?
हा, व्यवस्थित. हा पोटभर जेवलं.
हा.
आता काय तुला करमत नसल. <laughs>
तेच ना, ते गेल्यापासून मला पण करमना.
तर काय आता या बाय, नोकरी नोकरी भेटत नाही.
ते तर आहेच, म्हणूनच मी त्यांच्या मागं नाही लागले, म्हटलं जाऊन दे त्यांना पण.
हम्म? आम्ही आहे, तुला काय लागलं कमी नाही मी पडलं तर या बाय, तुला एवढं एवढं काय लागलं तर मागायचं.
हो खरंच तुम्ही ना खूप मोठ्या मनाचे आहेत भाऊजी.
अरे मोठे म्हणजे आता मला करायचं आहे, आम्हाला कुठं पोरं सोरे, आम्ही करतो तुम्हाला करतोच करतोय.
ते तर आहेच, तुम्ही आहे म्हणून मी इथं राहिले माहितीये का?
हा? आणि एक आहे तुला सांगतो, अवदासाच्या मागं लागायचं नाही.
कोण आहोत असं?
अवदासा आपली.
जाऊ बाई.
अवदासा ती तिच्या मागं नाही लागायचं, कारण तिचं आहे ना, तिचं ते ती पाहण्याची नजर थोडी वेगळी राहते.
अच्छा. तेच ना, जसं तुम्ही बोलता तसं ते नाही बोलत, काहीतरी टोचून टोचूनच बोलत असतात.
आता ती तशीच आहे पहिल्यापासून, वागवली मी कशी का काय.
<laughs> जाऊन दे आता, आयुष्य काढायचे.
हा.
<laughs>
काय
काय चाललंय हे? काय चाललं ग?
हा, अहो काही नाही, जेवणाचं विचारत होते.
हा, काम वगैरे नाही दिसती का तुला?
करी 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 तो करून घ्यायचा ना काम.
करीन करीन म्हणजे काय लावलंय तुम्ही?
अरे तिला सवय नाही, करीन ती, करीन काम.
हा, असे गप्पा करायला पाहिजे ना तुम्हाला आहे ना?
हा?
घे काय काही कामाचं बघायचं ना आतमध्ये.
नाही, मी कामावर उरकून आलते.
दे मग आता ठेवून येतो.
तुम्ही इथं बसा, बसा इथं.
अगं ठेवून येतो ना मी.
नाही, बसा इथं. असे गप्पा पाहिजे ना तुम्हाला आहे ना?
मग आता तिला टाइमपास काय तिला
हा, म्हणून मी बोलत होती का जाऊ द्या बुवा पोरगीला, त्या पोरग्यासोबत जाऊ द्या, सांगितलं ना मी.
तुला काय अडचण राहिलं ना, काय अडचण आहे तुला?
मग तुम्हाला असे गप्पा पाहिजे ना, मी आता फोन करून सांगा त्यांना.
काय
का
अहो पण गप्पा मारल्याने काय प्रॉब्लेम आहे तेव्हा?
गप्पा मारले ना काय प्रॉब्लेम म्हणजे?
बरं मी काय म्हणतो पूर्वा, तुला काही साडी घ्यायची?
हा, मला साडी घ्यायची आहे.
म्हणजे मला आतापर्यंत साडी घेतली नाही.
तू गप का बघा, तुला आहे ना तुझ्या मनपसंत साडी घेणार आहे मी.
हा
हा ना,
हा
हाय ऐक, जाय कामाला, कामावर ते बघ आहे भरपूर काम पडलेले, जा
कधी जायचं आपण?
बरं
आतमध्ये.
अहो थांबा ना, साडीचं बोलतोय आम्ही.
तिचं काय काम बाकी राहिले?
साडीचं म्हणजे काय तुला साडीचा?
हा
मी आहे ना तुला घेऊन देईल साडीचा. आणि तुमचे काय नाटक आहे?
नाटक काय नाही.
नाटक काय नाही म्हणजे?
बरं मी काय म्हणतो पूर्वा, ती भांडी घासाय म्हणते ना, चल मी तुला मदत करू लागत असेल.
हा,
हा का?
चालते, चला भाऊजी.
<laughs> मग त्याला काय होतं?
म्हणजे तुम्ही आता भांडे घासणार का? भांडे घासणार आता तुम्ही?
मग आता काय काय काम, कपडे आहे ना मी साबण नाही तो धुवायची.
मला कधी तुम्ही बोलले नाही तुम्ही असं का मी तुला भांडे भांडे घासू लागतो का, तुला मी कपडे धुऊ लागतो का, तुला आमकं करू लागतो का, तुला ढमकं करू लागतो?
गप ग, तुला नाही कळत.
आतापर्यंत नाही बोलले तुम्ही मला.
अहो जाऊ बाई, ते मस्करी करतायत.
मग तू चांग
खरंच मी त्यांना भांड घासायला लावणार आहे
हा
मग तू चांग
का?
मग जा, मग जा, काम वगैरे आवर जा.
तू तू चांगली जाऊन जावं नाही ना त्याला का तू तुला काल काम करा पाहिजे.
हा, मी म्हातारी आहे का हिला काम करायला मदत करताय तर?
नाही नाही, लेकरू आहे ते, लेकरू.
त्यांचं
हो का?
हा
कसं म्हणणं आहे, मला सवय नाहीये ना अजून, त्यामुळे ते तसं म्हणतायत.
हा का?
बरं मी काय म्हणतो पूर्वा, मी जर बाजारात गेलो तुला काय खायला आणू?
हा, मला ना मस्त बर्फी वगैरे आणा.
हा गाप गा तू गा भाव सगळं.
मला आतापर्यंत नाही विचारलं तुला काय खायला, म्हणजे मला बी नाही विचारलं आतापर्यंत तुला काय खायला आणू आणजे.
तू ना ते बॉम्बलाच खांड बुजून खाय.
हा का?
हा
आणि हिला बर्फी मस्त गुलाबजामुन वगैरे.
तिचा नवरा नाही घरी,
मी आता फोनच करून सांगते त्यांना, या असे असे चाळे चाललेत.
तिचा कप फोनच लागत नाही. <laughs> मी करून पाहिलं.
हो का?
उलट तेच म्हणतीन, हो चालन आणून द्या म्हणून.
हा
हो का बाई, तुला तर लय भारी झालंय ना आता, नवरा गेलाय म्हणून बसाव भाऊजी पशी गप्पा करत. जा आवर जा काम वगैरे बघ, जा उठ.
मी काय म्हणतो, ते तुला मेकअप करायचं होतं ना,
हा मग आता तुम्ही घेऊन जाणार का तिला
गेलो असतं घेऊन जाता जाता ते ब्युटी पार्लर मध्ये,
कुठं?
काय
काय
ते ब्युटी पार्लर मध्ये ना, हा ब्युटी पार्लर.
ब्युटी पार्लर? ओके हा,
जा ग तू, जा ना ग, कशाला डोकं हे करू आली तू, नाही तर खाशील मार माय आता.
मी जाते, जाऊन दे.
नाही नाही ते काहीच का गप ग थांब.
तुम्ही इथं बस, काय तिच्या माग बाई ग.
एक ठेव.
हा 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 ठेवते.
एक ठेव ना.
काय करताय भाऊजी तुम्ही?
पाणी टाकू लागतो तुला.
अहो मी करते, राहून द्या तुम्ही.
नाही ग, तू हात का दे.
आवड नाही आता आहे मला सवय, मी करते, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
नाही नाही, मी लागतो ना, तू लागतो ना.
बरं जमते, तेवढंच माझं काम पटापटा होईल. हे तर टाका बरं ह्याच्यावर.
टाक पाणी.
हा टाका.
बाबा तुला काय मदत लागली तर आपल्याकडून भेटेल.
हा तेच ना.
आता हेच राहिलं होतं का? हेच राहिलं होतं भांडे वगैरे धुऊ लागायची तिला. काय नाटक लावले तुम्ही? का ग
तर काय नाटक आहे?
काय झालं?
तुला जमतं का भाऊजी नाही काम सांगायला?
नाही नाही, मी नको बोललेले त्यांना, तेच स्वतः.
अगं लाज वाटू दे ना जराशी तुला. काय लावलंय नाटक तुम्ही?
तिला सवय नाही ना कामाची.
तिला सवय नाही, तिला सवय नाही, मस्त चान्स मारून घेताय तुम्ही. हा
कसला चान्स?
तर काय चान्स आहे?
कसला चान्स म्हणजे तुला काय भोळी बनते का तू?
काय म्हणताय तुम्ही, मला नाही समजत ते.
काय भोळापणा चाललाय?
नाही नाही, ते काय बोलबा नाही.
हा
ओ जाऊ बाई, तुम्हाला अशी टोचून टोचून बोलायची सवयच आहे का?
अरे लेकरू आहे ती.
टोचून टोचून बोलायची सवय आहे का म्हणजे? उचल भांडे, भांडे उचला तुम्ही, उचला तुम्ही.
उचल भांडे, भांडे उचल, उचल भांडे.
जी आणले ना भांडे धुऊ लागताय ना तिला ठेवा. काय लहान नाटक लावलंय का तू?
अहो काय नाही, ते मदत करतो बोलले, मी नको म्हंटले होते त्यांना.
हा मदत करतो बोलले म्हणजे तू यांना सांगशील का काम वगैरे?
हा
आता मी आतापर्यंत नाही सांगितलं नवऱ्या त्यांना काम
अहो मग आता ती तुमची चुकी ना.
ए ते जाऊन दे इकडे, तिच्या काय माग लागली?
म्हणजे.
इकडे इकडे बस
आता काय नाटक आहे मला पूर्ण डिटेल आता तुम्ही सांगा बरं का मला. आता काय हिला हिला बसून बस ग इकडून, इथं बस,
बस,
अहो
इथं बस अशी जवळ. काय का तुझं आलं इकडे बस.
थांब ग.
हे काय आता आता डोकं विचारायचंय का तिच्याला? आहे का तुम्हाला काही लाज वगैरे वाटती?
आणि मग तुला मग पोरं जात ते,
डोकं विचारताय का तिच्यावाला? डोकं विचारताय का तिच्यावाला तुम्ही आता?
पोरं जात ती.
पोरी जाते म्हणजे का ग सरक तिकडे, तुला काय पटतं का? हा
अहो असं काय बोलताय, काय पटतंय, काय करतेय मी पटण्यासारखं नाही तुम्हाला?
हा भांडे धुवायला सांगती, कपडे टाकायला सांगती,
अहो नॉर्मल आहे ते, त्यात काय एवढं?
ते ना तिचा आहे ना हात दुखत होता, म्हणून डोकं उचलून द्यावं असं.
नॉर्मली म्हणजे
थांब
डोक बाई उठ का जाय कामा वगैरे आवर. उठला का नाही मारच खाशील मायाचा.
ओ जाऊ बाई, तुम्ही माझ्या जाऊ बाई आहेत, आई वणी नका वागू माझ्यासोबत.
जाऊबाई आहे ना तर मग यांच्यासोबत नीट राहायचं.
म्हणजे ना आम्ही कुठं वाकडे.
नीट आहे ना म्हणजे मग हे काय आहे, भांडे धुवून दे, कपडे धुवून दे, अमकं कर, तुझं काय काम आहे तेवढंच करायचं तू.
मग मी माझं तेवढंच करते, ते फक्त मला मदत करते. तुमच्या पोटात काय दुखतंय?
म्हणजे तू जेठाला सांगशील का हे करू लागा ते करू लागा म्हणून? काय ग पटतंय का तुला?
ओ भाऊजी, मी तुम्हाला सांगितलं का हे करा ते करा?
बर बर, तुझ्या हाताने डोके तर मग
काय रे शिरपत, काय चाललंय ते?
काही याव आवदा बोकून राहिली ना.
वय काय चला शिरपत, काय झालं रे?
काय नाही बा, ही पोराचा नवरा गेलाय, तो गेला मुंबईला.
कुठं? कधी?
त्याला 4-5 दिवस झाले.
हाय का ते म्हणून 4-5 दिवस तू गावात याय ना.
हा
नाही आता येईल मग या पूर्वी ध्यान ठेवावं लागत.
हा नाही, बरोबर बरोबर.
मग ध्यान ठेवावं लागतं ना आम्हाला.
मग वहिनी होती ना.
हा तेच ना मग, येड आहे मी आता, तेच ध्यान ठेवणार आता सर्व दे आणून देणं घेणं.
ते काय केलं येड येड. बरं मी काय गं, तुम्हाला काय बोलायचं तर बोला, आम्ही आलो तो.
हा
आता कुठं?
जाऊ दे आता, काय त्याच्या कामाचे काय करू दे ना.
बर.
तू काय करीत राहते होय गे?
काय म्हणताय? हा.
पण जाऊ दे, पण तो नवऱ्यासारखा नवरा कुठंच नाही पाहिलं मी.
काय झालं माझ्या नवऱ्याला आता?
नाही नाही, गावात हिरा आहे पण हिरा.
हो ना.
वय रे, तुला एवढं माहिती असताना हा.
माहित असताना मग आता पोटातच ठेवा लागेल ना आता.
अरे पण तुला सांगतो, तो लग्नाला किती दिवस झाले?
हा.
तुला दिवस जायना.
हा.
ह्या तो नवऱ्याकून त्या ठेकेला 2-3 वेळेस दिवस गेले.
काय बोलताय?
हा, विचार कर नाता भावाच्या बायकोशी कुठं भांडे धुतो, कुठं काय करतो, हा तुला कळत नाही की?
हा. कळतंय मग आता त्यांना तेच तर बोलते ते सटवीला पण बोलली जाय ग म्हटलं नवऱ्यासोबत इथंच थांबली.
हा आणि तिला इकडं कायला ठेवायचं, तुमच्या घराचा नाश होईल बरं असं ना.
हा. बोलली मी तिला काटीला जाय म्हटलं, गेलाय माय देर म्हटलं जाय सोबतच त्याच्यावाल्या.
तरी म्हणलं शिरप्या गावात काय आहे ना, 4-5 दिवसापासून आम्ही वाट पाहतोय पार्टी करायला.
हो.
हा, रोज आम्ही चहा प्यायला.
नाही ना, निघूच नाही राहिले ते घराच्या बाहेर.
नाही का?
हा हा, तिला भांड्याच धू लागता काय, तिला कपडेच धू लागता काय, टबा वाळात टाकता काय.
हा. आणि मी फोन करायचो, फोन उचलायचा पण बोलत नव्हता फोन.
हो का?
हा, फोन बोलत नव्हता, असं गंमत आहे.
तिच्या बाबतीत सांगितलं असेल ना?
नाही, तुझ्याबद्दल मला नाही शब्द काही माहिती काय.
जर जर जर
ना.
काय का दोन पिळतो का यो बाबू वहिनी
जर जर जर
आता हे काय हे असं आहे, काय करावं आता सांगा बरं तुम्ही.
बाय. अरे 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 अरे.
मी लाच सोडून दिली यांनी आता.
ते देर बावळट आहे बरं का तवाल. त्यानं खुशाली इकडं बायको ठेवून गेलं तेव्हा.
हा, पूर्ण लाच सोडली पा. आता हे काय नाटक लावलं नवीन?
दोन धुतलं त्यांना.
टाका बरं तिकडे.
नाही, अशा कामाला चांगलं आहे.
काय ग, आता एवढंच बाकी होतं का कपडे धुवायचे?
हा? नाही नाही, ते पिळायला मदत करत होते, धुतले मीच.
अशा कामाला चांगलं आहे तो नवरा.
काय आहे?
ठेकेला सुद्धा असेच बाळा ते पिवळू लागायचं.
हा ना, कोणी आता ठकी?
बाळा ते.
हा,
ते जाऊन दे, लागणार जात लपड होतं मावाला.
लग्नाच्या आधी लफडं होतं काय? 2-3 मुलं आहे म्हणे.
तिने
तेव्हा पाहिलं.
एक वारलं चौथं होतं.
हा, एक
एक वारलं म्हणजे 3 आहे.
म्हणजे चार होते, एक वारलं, तीन आहे.
वार तीन राहिले असं.
काय करावं, मी लय हे झालेले, परेशान झालेली आता मी.
आईला सांगायला सांगायला सुद्धा त्याला लाज वाटत नाही.
बरं मी काय म्हणतो, तुला समजा
हे हात लांबून बोलायचं ना तिला.
तुला जर बांगड्या करायला किती पैसे लागते?
हा?
बांगड्या करा.
आता तर तिकडे गेल्यावर कळल ना.
हा
तिकडे गेल्यावर म्हणजे कुठं का?
आता भाव वाढलाय. आज सोनाराच्या दुकानात.
हिच्या बापाकडून पैसे घेतो आणि मी तुला बांगड्या करतो.
म्हणजे माझ्या बापाकडून पैसे घ्यायचे, तिला बांगड्या करायच्या. मला आतापर्यंत विचारलं नाही तुझ्या हातात बांगड्या आहे का नाही आहे म्हणून.
आणि तिका लोक
हा,
नाही, भाऊजींकडे पैसे नव्हते ना.
मग मग आण ना तुझ्या आई वडिलांकडनं, नाही तर माझ्या देराला सांगते मी.
एक काम कर,
वहिनी तुला एक सांगू का?
ना.
ऐक ना, तो तिकडे करतोय, चला आपण इकडे करू. मग आता काय करणार आहे?
पाहिलं का?
खरे करा, बिंदास करा, काय अडचण.
करा करा म्हणजे बिन लाजचा माणूस आहे का बाई, लाज सोडून दिली आहे माणसानं.
चल रे चल.
जा तुम्ही आता ना, आता आमच्या घरामध्ये असं चालू आहे प्रॉब्लेम,
नाही नाही, ऐक ना वहिनी, असं नका करू. ऐका, मी तुम्हाला करतो वाटलं, काही प्रॉब्लेम नाही, चला.
तुम्ही जा सांगू राहिले मी.
हा.
कसं आहे, आमच्या घरात प्रॉब्लेम चालू आहे, तुम्ही जा. आणि एवढं घरातल्या गोष्टी काय बाहेर सांगू नका, जा आता.
बरं कधी येऊ?
कधी हो?
एक काम कर ना, तू
कधी येऊ?
परत
तू जाऊ झोपली का?
कधी पण या तुम्ही आता.
हा तुम्ही मला वार दे ना.
हा या दौऱ्या बुधवारी.
वार दे ना.
बघ आहे, तू जाऊ झोपली का?
तेव्हा घरी राहशील ना?
तू जाऊ झोपली का?
ए,
त्या गळ्यातलं कापून आण तुम्ही तुझ्या जावाचा.
कुणाच्या?
म्हणजे
मग आपण मोडून सोनार का जाऊ?
बर चाल.
माझ्या गळ्यातलं कापून द्या, तिला बनवून द्यायचं का डागदागिने आता?
अगं त्या
मग आता तुम्ही प्रेमाने द्या ना, मग ते नाही करणार तसं काय.
जाऊ दे बघा.
म्हणजे मी आतापर्यंत तूच प्रेम द्यायला होती का ग सटवे?
अरे ए आवडत जाऊ दे पर ना पोर लय भारी.
बाई ग, तिला तुम्ही हात लावू नका तिला. जाय ग तू काम कर, जाय आतमध्ये.
ओ वहिनी, काय झालं तुम्हाला भांडण करायला?
आले का तुम्ही? या आता, आता सांगा आता काय आहे, काय नाही.
आला पाहिजे तो देर आला पाहिजे.
हा बसा
बस ए बाबा.
काय झालं?
इथं.
तुम्ही कसे काय आले?
आलो मी, सुट्टी होती मला.
बरं झालं, बरं झालं.
हा आले ना तुम्ही, आता समजेल आता तुम्हाला काय आहे, काय नाही, घरामध्ये काय
तुमचं काय चाललंय पण?
पैसे आणले का?
वातावरण आहे
काय झालं?
पगार झाला वाटतं.
समजेल ना आता तुम्हाला. बायको लाडाची बायको सांगल ना आता सर्व.
तुम्हाला माहितीये का, मला ना इथं तुम्ही नव्हते ना तरी खूप करमलं माहितीये का?
हा ना,
हा करमलच ना
मी होतो ना,
जाऊ दे बाय.
मग.
ए, तो भाऊ आहे ना, त्याच्या बायकोला काही पाहिलं नाही, पण सर्व तो बायको पाहायचा.
हा
हा.
मी दादाला सांगूनच गेलतो ना.
जीव लावलं, जीव
हा
जेवला कधी तो बायकोला फोन केला का तुला?
लावलं, मी जीव लावलं.
तिने घरातच नाही आलं.
नाही नाही,
नवरा आहे का काय?
भाऊ भाऊ तसा दुसरा भाऊ पण असेल ना.
हा.
हा
दादाला मी सांगूनच गेलतो, म्हणलं काळजी घे, काय लागतं काय नाही बघ.
हो हे काय.
ते ना बघा काय सदर आपलं टाकायची या अवदासाच्या मागणे लागायचं.
हम्म हाव का?
ए, अरे पा दोन सुद्धा धुवू लागला.
हा अहो तुम्हाला माहिती का, भांडे घासून राहिले, परत धुणं धुवायला मदत केली त्यांनी मला,
हा हा.
सर्व आतापर्यंत मला कोणतीच मदत केली नाही, तुला बरी मदत
स्वयंपाक करायला मदत केली.
अहो अहो पण हे बघा, मी नव्हतो करीत का लग्नाच्या आधी तुम्हाला मदत होईनी, एवढं काय त्याच्यात?
केली.
बरं का ग ए सुंदरी,
हा
लहान लव भाऊ जाई.
समजा आपली सुद्धा पोर लोकांच्या घरी जायलाच आहे ना,
मग
हा
आपण सून लिके परमाने वागायची राहते.
हा.
लेकी प्रमाणे वागायचं रे, पण इतकं पण नाही वागायचं असतं.
अहो हे बघा वहिनी, तुम्ही चिडू नका, तुमचा गैरसमज झालाय.
हा
मी आता तुम्हाला मदत करू लागत होतो का नाही मी स्वयंपाकात?
मग
तुम्ही तुम्ही
हा, धुणे भांडे करायचो, कपडे धुवायचो.
तू येतो तर का ग?
मग तुम्ही माझ्या हात बीत पकडले का कधी?
ए
हा तुम्ही माझ्या डोकं डोकं विंचरलं का कधी
कोणी पकडलं?
ए वहिनी, मी काय
तुमच्या भावाने?
नाही नाही, तसं काही नसन.
वहिनी तू सांग, तो लग्नाच्या आला हात किती बारीक होता होता ना?
हो मग हो मग आणि म्हणे मी नाही मदत केली का म्हणे.
पण तू याचं सगळं तू काढीत होती का नव्हती? आणि मग
इतकी मदत भावाला विचारायचं ना काय मदत
हा मोकळा
आता मी
केली.
हा चेंडी काढून तो जवळ यायचा
जशी तुम्हाला मदत केली,
हा
ऐ बाबूराव होय, ज्या टायमाला आमचं लग्न झालं ना तो आमची मजा पाहत त्याने 3-4 चड्ड्या फाडल्या होत्या त्या गडबडीमध्ये.
लहानपणी. हा हा.
तू शिवून देत होतं का?
तुम्ही हात पार करून टाकली तुम्हाला मी आता सांगते. तुम्ही हात पार करायची नव्हती, तिचं डोकं विचारून द्यायचं काय, डोकं सुद्धा विचारलं.
हे बघा, अहो एवढं काय त्याच्यात मग, तुम्ही उगाच
लेकरूच आहे.
अगं
मग माझं डोकं विचारलं का कधी तुम्ही?
काही गैरसमज नका करू.
नाही ना?
विचारतो द्या कंगवा.
आता कशाला?
तुम्ही विचारलं नाही का द्या कंगवा?
हा.
ए दाबून दे तू, तू दाबून दे, दाबून दे,
आता कशाला? मी हे बरं आहे समजतं.
तुम्ही थांबव. तुम्हाला काय करायचं?
दाबून दे, दाबून दे.
तुम्ही जा बरं, तुम्ही जा निघा.
अरे काय चाललंय तुमचं येडं?
जा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा, आमच्या आमच्या घरचं आम्ही बघून घेऊ.
हा?
जा जा.
तुम्हाला काय करायचं आमच्या घरातलं?
कोण मध्ये डोकं विचारा, कोण मध्ये दाबून द्या.
ए ए सुहास भाऊ तू कोण?
अहो पण आमचं घरचं मॅटर आहे ना, आम्ही आमचं बघू ना, तुम्ही का बोलताय
हा
मी काय म्हणतो?
मधीच?
जा तुम्ही.
अरे तो
गप गा तू, बाहेरच्या माणसासोबत बोलू नको.
असं काय तुमच्या घरासारखं घर कुठंच पाहिजे बरं का?
मग घरातल्या माणसांशी नाही बोलायचं, बाहेरच्या माणसांशी नाही बोलायचं, मग कुणाशी बोलायचं?
तुमच्या घरासारखं
जनावरांशी बोलू का?
तू जास्त चरचर नको करू का, नाही तर लावल उपट आजची तुला.
बघा हे असं बोलतात माझ्यासोबत.
बरं का?
माझं बोलायचा अधिकार आहे तिला, मी जाऊबाई आहे.
मी काय म्हणतो, गावापैकी ना तुमच्या घरासारखं घर कुठंच पाहिलं नाही.
तुम्हाला
एक नंबरचं घर आमचं.
एवढं एकत्र तुमचं.
जा तुम्ही,
तुम्ही जा बरं, जा जा
बाबा बाबा बाबा.
जा, आमच्या घरात तोंड नका घालू, जा.
निघा.
येतात कुठल्या कुठं, उठ उठ बस.
बागा आहे भाऊ, तो पाहिला का रूम? पाहिला का रूम?
हा हा बघितलं.
पाहिला का तिकडं? हा तू तुझी बायको घेऊन जा आता.
हा घेऊन जायची.
आता तिला घेऊन जावंच लागेल. तुम्ही असे भांडणं करायला लागले. हा मग काय करायचं मी आता?
हा घेऊन जायची बाबा.
त्यांच्या डोक्यातच वेगळं काहीतरी
इथं काय
वहिनी तुम्ही थोडं पण समजून घेत नाही राव.
आहे.
हा मी म्हटलो होतं की नाही फक्त एक महिनाभर ठेवा इथं म्हणून.
म्हटलं होतं, पण इथं हातपार चालले ना, मग कपडे धुवायचे काय, डोकं विंचरायचं काय.
ते काहीच करत नाही, तुम्ही गैरसमज करून घेऊ राहिले तर. हा दादा काय तसा आहे का माझा?
हो का?
हा तेवढा विश्वास आहे माझ्या भावावर.
नाही का?
मग बायको तशी आहे का तुमची?
मला आहे ना, मला
मी तुला काही बोललो का?
हा मग माझं पण नाव घ्या ना.
अगं मग तुझं कामच नव्हतं हे सर्व करून घ्यायचं माझ्या नवऱ्याकडून.
अय मला कोणत्या पोरात शपथ खाल्ला हो? मी तिची खातो शपथ.
हा
आणि कोणतं पोर धरून गावातून?
बघितलं का? हा शपथ घ्यायला तयार आहे.
खरं तुम्ही तसे नाही ना?
हा म्हणजे तुला काय तसं वाटतो का?
नाही ना? मग तुम्ही ते ठकीचं काय मॅटर ह्या?
अरे त्या बाबाचं ठेकीचं लपड होतं.
ते ते लग्नाच्या आधी होत ना.
तो आहे ना, बाब्याचं ठेकीचं लपड होतं. बाब्यानं तिथं वर आणलं, वर आणलं तर झाले तीन पोरं.
हा अन नाव तुमचं दिलं का मग?
नाही नाव काय माहितीये का ज्याला शहाणा माणूस त्याला शहा.
हा आण घ्या चहा वगैरे का तोंड पाहत असते.
अगं कशाला चहा, जेवणच करून घेऊ आता.
हो का?
आणि तिनं मी स्वयंपाक केला मस्त.
हा
दोघांनी स्वयंपाक केला?
म्हणजे मी जाळ घालायचो, ती स्वयंपाक करायची.
हा पाहिलं का?
अरे वा.
चला मग आता आपण खाऊन घेऊ, बनवलंय दोघांनी
हा
हा तो आहे ना ठेकीचं संशय नको घेऊ मावर, मी तसा माणूस नाही.
तर, है ना? नाही का? हा ते आता ते कोण आले होते ते आपल्या इथं तोंड घालायला,
वहिनी
अरे त्याच
त्यांचं त्यांनी आणलं तर वर आणि तुम्ही मिटवलं ते. चला आता.
अरे न सोडलं मी त्याचं म्हणावं.
चला चला जेवण करून घेऊ.
हा चला.